विकासाचा, विस्ताराचा पाया असू शकतो.
निश्चितच सर, मगाशी तुम्ही आत्ता म्हणताना सांगितलं की बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले होते की राजकीय लोकशाही सामाजिक लोकशाहीमध्ये परिवर्तित झाली पाहिजे आणि मला वाटतं त्याचा पहिला टप्पा किंवा त्याची पहिली पायरी म्हणजे काय, तर सर्व नागरिकांना निःशर्त सार्वत्रिक मताधिकार देणं.
बरोबर.
हा त्यांचा त्या काळातला अतिशय क्रांतिकारक निर्णय होता. आजच्या युवा वर्गाला, आजच्या तरुण तरुणींना लोकशाहीतील सक्रिय सहभाग आणि नागरिक धर्म पटवून देताना बाबासाहेबांचा हा सिद्धांत किती मौलिक आणि आधुनिक ठरतो?
हं. बरोबर, अगदी बरोबर. लोकशाही म्हणजे काय, तर लोकांच्या सहभागाने अ, ही राज्यव्यवस्था किंवा ही व्यवस्था असणे, त्याच्यात लोकांचा सहभाग हा विषय खूप महत्त्वाचा आहे. पूर्वी काय व्हायचं, आपण त्याच्या इतिहासामध्ये उदाहरण दाखले पण बघितले की ज्यांना काही विशेष अधिकार आहेत किंवा काही विशेष दर्जा आहे जो त्यांनी स्वतःहून घेतलेला होता किंवा परंपरागत चालत आलेला होता, अशा विशेष गोष्टी ज्यांच्याकडे होत्या त्यांनाच काहींना मतदानाचा किंवा आपलं मत मांडण्याचा किंवा या व्यवस्थेमध्ये सहभागी होण्याचा एका अर्थाने असा अधिकार मर्यादित असा होता. अशा प्रथा काही ठिकाणी आपण पूर्वी बघितलेल्या होत्या. बाबासाहेबांनी काय केलं, तर बाबासाहेबांनी प्रत्येक सज्ञानाला मताधिकार दिला आणि लोकशाही व्यवस्थेचा भाग होण्याची संधी निर्माण करून दिली प्रत्येकाला. आता ही फार महत्त्वाची गोष्ट आहे, म्हणजे एका अर्थाने हा चमत्कार आहे. लोकशाही व्यवस्थेचा भाग, व्यवस्थेबाहेर राहून तुम्ही व्यवस्थेमध्ये परिवर्तन नाही करू शकत.
अगदी
व्यवस्थेच्या आत-, आतमध्ये राहून व्यवस्थेचा भाग होऊन मग तुम्हाला हवं आहे ते परिवर्तन किंवा व्यवस्थेमधला बदल हा आणता येतो. त्याच्यासाठी तुम्हाला व्यवस्थेमध्ये सहभागी व्हावं लागतं आणि त्या दृष्टीने प्रत्येक व्यक्तीला मतदानाचा अधिकार असणं, या व्यवस्थेमध्ये सहभागी होण्याची संधी निर्माण करून देणं हा नागरिक धर्म आहे. व्यवस्थेमध्ये सहभागी होणं आणि व्यवस्था मजबूत करणं, लोकशाही मजबूत करणं हा आत्ताचा युगधर्म आहे, हा नागरिक धर्म आहे आणि ते आपलं कर्तव्य पण आहे. आणि म्हणून प्रत्येकाला मिळालेला मताधिकार याकडे आपण या दृष्टीने बघितलं पाहिजे की ही आपल्याला लोकशाहीमध्ये म्हणजेच आजच्या नागरिक धर्मामध्ये सहभागी होण्याची आणि आपल्याला हवी अशा प्रकारची चांगली आदर्श व्यवस्था निर्माण करण्याची संधी म्हणून आपण त्याच्याकडे बघितलं पाहिजे. त्या दृष्टीने या मताधिकाराचं महत्त्व जे आहे ते खूप जास्त आहे.
अगदी आपण बघतोय म्हणजे आजची आपली निवडणूक व्यवस्था मजबूत आहे, झालेली आहे, तरी पण बाबासाहेबांनी.